हॅलो.
जय टायगर संदीप भाऊ.
जय टायगर, बोला.
थोडी अडचण होती भाऊ आपली.
अडचण होती का? मी अं, संदीप भाऊ राठोड बोलतोय टायगर ग्रुपमधून.
हा, ओळखतोय भाऊ मी.
बरं बरं, काय अडचण आपली?
आ, थोडे पैसे अडकले होते.
बरं बरं, कुठलं आहे पोरग?
हा, पोरग बघा सोनवळच आहे बघा, उदगीर सोनवळ.
उदगीरचं आहे का सोनवळ?
हम्म. हा.
बरं बरं बरं.
हम्म.
किती रुपये दिले होते?
पाच हजार रुपये अडकले भाऊ त्याच्याकडे.
पाच हजार का?
हा.
काय का पुरावा?
हा, त्याचा फोटो बिटो सगळं आहे, नंबर आहे. ते पैसेच पाठवत नाही, मी त्याला टायमावर पैसे दिलोय.
बरं बरं.
हम्म.
ठीक आहे.
अं, निघून जातील का भाऊ?
हो, निघून जाते, काय अडचण नाही.
हा.
हां, पण एवढं जाणं त्यांचं नंबर पाठवा.
हा.
हां, बोलील त्याला मी.
ओके भाऊ.
हम्म. ठीक आहे. जे
ठीक आहे ठीक आहे, मी तुम्हाला नंबर पाठवून देईल भाऊ.
हा, व्हॉट्सॲपवर हेच माझा व्हॉट्सॲप नंबर आहे.
ठीक आहे ठीक आहे भाऊ.
हां, पाठवून द्या.
हो हो ठीक
हां, जय टायगर.
आहे. जय टायगर.